मी या आधी सुद्धा अनेकदा या संदर्भामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या बद्दल चांगलं आणि वाईट दोन्ही पद्धतीचे ऑब्सेशन्स लोकांना झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा कालावधी म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काढायचं आणि ही स्कीम कशी चुकीची आहे तो एक प्रयत्न हा सातत्याने होत चाललेला आहे. आम्ही त्या संदर्भात आधी माहिती दिली की जे आम्हाला IT डिपार्टमेंटनी ही माहितीच्या अधिकारात म्हणजे डिपार्टमेंटनीच दिलेली माहिती आहे, ही काही नव्याने कुठं आलेली माहिती नाही आहे. ज्या वेळेला माहितीचा अधिकार हा डिपार्टमेंट किंवा त्या विशिष्ट विभागाकडनं किंवा त्या संबंधित सेक्शनकडनंच ती माहिती मागवली जात असते. जी आहे वस्तुस्थिती ती माहितीच्या अधिकारातून समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये काही असं नाहीये की नव्याने काहीतरी शॉकिंग कुणीतरी शोधून काढलेला आहे. 12-14 हजारचा डेटा हा आम्हाला IT विभागाकडनं मिळालेला आहे. आम्ही त्याचं बायफर्केशन करत आहोत की त्या 12-14 हजारमध्ये अशा महिला आहेत का की जे जेन्युइन लाभार्थी आहेत पण त्यांच्या बँकमध्ये अकाउंट्स नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे का, किंवा असे काही आहेत का की ज्यांनी दिशाभूल करून तो लाभ घेतलेला आहे का, याचं सविस्तर बायफर्केशन आल्याशिवाय आपण ते चुकीचंच आहे का योग्यच आहे अशा पद्धतीचा निकष त्या ठिकाणी काढणं हे चुकीचं आहे. साधारणपणे त्यांना क्रॉस व्हेरीफाय करावं लागेल. शेवटी महिलेचं अकाउंट हे महिलेकडेच असलं पाहिजे. त्यावेळेला 28 जूनला ही ज्या वेळेला योजना जाहीर केली, 1 जुलैपासूनच फॉर्म्स भरण्याची इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे होती. मला आपल्या माध्यमातून सांगायचं की 50 लाख असे अकाउंट्स आहेत ज्यांचं आधार सीडिंगच नव्हतं, जे या योजनेच्या निमित्ताने करण्यात आलं. म्हणजे त्याचा बेनिफिट त्यांना या स्कीम पुरतच नाही, पुढेही त्यांचं जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड राहणार आहे. पण असे काही असतील ज्यांचं कदाचित स्वतःचं खातं नसेल, घरातलं एकच खातं असेल पुरुषाचं आणि त्यांनी ते त्यांच्या फॉर्ममध्ये भरलेलं असू शकते. काही असे असू शकतात की त्यांच्याकडे तो रॉ डेटा आलाय पण तो क्रॉस व्हेरीफाय आम्हाला ग्राउंड लेवलला करणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या बाबी आहेत, जिथपर्यंत आमच्याकडे त्या संदर्भातला फायनल डेटा आणि बायफर्केशन येत नाही त्यामुळे त्याबद्दलची टिप्पणी किंवा एखाद्या कन्क्लुजनला आपण येणं हे काही योग्य राहणार नाही.
तर तुम्ही आताच आदितीताई तटकरे यांनी जे सांगितलं ते ऐकले असेलच आणि त्या पडताळणीविषयी काय म्हणाल्यात नेमकं आपण सगळं सविस्तर माहिती आपल्या सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेत पुरुषांनी लाभ घेतल्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्या असतीलच आणि पण आदितीताई तटकरे यांचं म्हणणं आहे की गोष्ट इतकी सोपी नाही जितकी दिसते. लाडकी बहीण योजनेत 13 ते 14 हजार पुरुषांच्या नावावर पैसे गेले असं सांगितलं जातंय. पण आदितीताई तटकरेंनी याबाबत मोठं स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आत्ताच आपण निष्कर्ष काढू शकत नाही. सर्व पुरुषांनी चुकीने पैसे घेतलेत असं आपण म्हणू शकत नाही. काही महिला अशा आहेत ज्यांचं स्वतःचं बँक अकाउंट नव्हतं, त्यांनी अर्ज भरतावेळी पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचा अकाउंट नंबर दिला होता. त्यामुळे अशा प्रकरणाची सखोल चौकशी होणार आहे. तटकरे म्हणाले की ज्या महिलांचे स्वतःचे बँक अकाउंट नव्हते त्यांना सांगितलं जाईल की त्यांनी स्वतःचं अकाउंट उघडून तो नंबर लाडक्या बहीण योजनेच्या फॉर्मला जोड अपडेट करा, म्हणजे त्या महिलांचा पुन्हा योजनेचा लाभ दिला जाईल. पण ज्या लोकांनी चुकीने पैसे घेतले आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई आणि त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर एक गोष्ट स्पष्ट आहे की लाडकी बहीण योजनेत सरकारने सखोल चौकशी करण्याचा निर्णय घेतला आहे. खरी लाभार्थी महिला वंचित राहू नयेत आणि फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी आता थेट तपासणी होणार आहे. तर तुमचं मत काय आहे? सरकारने ही चौकशी कशी करावी हे मला कमेंटमध्ये नक्की.